नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज आलो आहोत शंकरजी साटोणे यांच्या शेतामध्ये. यांनी झायडेक्स कंपनीचे Zytonic M या उत्पादनाची वांगीला अळवणी केली. त्यानंतर त्यांना वांगीमध्ये काय फरक दिसून आला त्यांच्याकडून आपण त्यांचे अनुभव जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही झायडेक्स कंपनीचे Zytonic M या उत्पादनाची वांगीला अळवणी केल्यानंतर तुम्हाला वांगीमध्ये काय फरक दिसून आला, तुमचे अनुभव?
हे पांढऱ्या मुळ्याची वाढ बी चांगली झाली आहे.
अच्छा.
झाडाची क्वालिटी बी चांगली आहे.
हां.
फळ फुलं बी चांगले आहे.
हम्म, हम्म.
अ, म्हणजे भरपूर काही व्यवस्थित आहे.
अच्छा, झाडाचे वगैरे हिरवं वगैरे झाड पडलं.
हिरवे हिरवे काळुकी चांगली आहे.
अरे वा, मस्त. फुलाचे फुलांमध्ये काही फरक वाटला तुम्हाला?
भरपूर काही.
अच्छा. अ, तुम्हाला तसा पांढऱ्या मुळांची वाढ दिसून आली, झाड हिरवं पडलं, फुटवे चांगले काढले आणि फुलांमध्ये जास्त वाढ झाली असं म्हणू शकतो.
हो. फुटवे चांगले केले. जास्त वाढ. हो.
तरी बघू शकता शेतकरी बांधवांनो, तुम्ही Zytonic M या उत्पादनाने तुम्हाला पिकावरती कुठल्या प्रकारचा फायदा होऊ शकतो. धन्यवाद. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.